नमस्कार, स्वागत आहे तुमचं भोईटे कृषी फार्मवर आणि आपल्या Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवर. तर शेवगा पिकामध्ये सेटिंग पिरियडमध्ये सगळ्यात महत्त्वाची फवारणीमध्ये सेटिंग दरम्यान आपल्याला कोणत्याही प्रकारचं मायक्रोन्युट्रिएंट जसं की चिलमिक्स कॉम्बी आहे आणि त्याचबरोबर इसाबियन हे दोन कंबाईनमध्ये स्प्रे करणं खूप गरजेचं आहे. तर चिलमिक्सचं प्रमाण तुम्ही 1 ग्रामने घ्या आणि इसाबियनचं प्रमाण 1 ते 1.5 मिली प्रति लिटर असं घ्या, जेणेकरून काय होतं, जे आपल्या झाडाला फुलं लागले आहेत त्याचं सेटिंगमध्ये रूपांतर होण्यासाठी आणि शेंगाची क्वालिटी राखण्यासाठी आणि झाडाचा हिरवेपणा जो आहे तो राखण्यासाठी, तसंच म्हणजेच ओव्हरऑल झाडाची क्वालिटी आहे आणि सेटिंग होण्यासाठी मदत करतं. त्यामुळे चिलमिक्स कॉम्बी आणि इसाबियन ह्यांचा दोघांचा कंबाईन स्प्रे घेणं खूप महत्त्वाचं आहे सेटिंग पिरियडमध्ये शेवग्याच्या. तसेच सेटिंग पिरियडमध्ये अशा कीटकनाशकाचा स्प्रे करायचा नाही जेणेकरून की आपल्याला मधमाशीला त्याचा इफेक्ट होईल किंवा मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येणार नाही, ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशाच प्रकारचे शेवगा पिकासंदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जर कोणत्या नवीन बांधवांना शेवगा पिकाची लागवड करायची असेल तर आपल्याकडे शेवग्याचे बियाणं उपलब्ध आहे, त्यांनी आपल्याशी जरूर संपर्क करा. आपला संपर्क क्रमांक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर धन्यवाद.